नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. झालेली आहे नवीन दिवसाची सुरुवात आणि आजचं बाहेरचं वातावरण जरा छान आहे, मस्त असं ऊन पडलंय, पाऊस बंद झालेला आहे. मी आवरून तयार झाले हॉस्पिटलला जाण्यासाठी. टिफिन बनवलाय, चला बघूया काय काय बनवलंय ते. नाश्त्यासाठी बनवलेलं आहे उपीट, जेवणासाठी बनवलेली आहे बाजरीची भाकरी आणि अख्खा मसूरची भाजी. ड्युटी करून घरी आले आणि सगळ्यांची फरमाईश आहे भेळ खाणं, तर भेळची तयारी केली. nikhil ने सामान आणले, रांधीने कांदा वगैरे चिरून ठेवलाय. आता आपण मस्तपैकी भेळ बनवूया. हो, आणि तू पण चिरू लागते. आज आम्हाला मास्टर शेफच्या हातची भेळ खायला मिळणार आहे.
ठिकाणी का नाही?
मास्टर शेफ असं काय?
नाही, फ्रीज मध्ये होतं ना हे?
अहो रेसिपी सांगा.
रेसिपी आमचा हे आता सगळं भेळीचं साहित्य टाकलेलं आहे आणि थोडासा माझा सिक्रेट मसाला आहे तो टाकलेला आहे त्याच्यामध्ये.
निघतो हे काय
हे आणलं का ते सांबार मसाला वगैरे?
करा, थोडाच टाका.
झालं सगळं का काय मिक्स करायचं अजून?
थोडी झाली.
घाबरू नका आता, पाणी कुठं आपल्याला चिंचेचं पाणी म्हणतोय मी.
असणार आहे दूषित खाणं आणि दूषित पाणी, बाहेरचं खायचं नाही.
कसा करू?
तुला कोणी सांगितलं?
मीडियम.
अगं काहीतरी दवाखान्यात चालली होती.
अहो सांगा ना रेसिपी.
खाऊन बघा आधी टेस्ट सांगा, मग रेसिपी सांगतो.
थांब पिलू, बाबांकडे दे, ओतू नको, ओतू.
होताय नाही तांदूळा ए घे ना गेला. वर वर
नीत तुला देखील बाबांना हेल्प करायची.
हा बस ओके.
हात नको लावू डोळ्याला, इकडे बाळा.
जावा चला चला जावा तिकडं आता करू द्या बाबांना पण.
झेंडा लावून बसले बाळ घरात. आणि आज आपल्याला खायला मिळणार आहे मास्टर शेफ nikhil mahamuni यांच्या हातची भेळ. सगळेजण तयार आहात?
Yes.
<laughs>
Yes.
मामाला बोलव नीतू, जा.
जा मामाला बोलव.
काय बनवलंय नीतू? हा, भेळ बनवली. तुला आवडते भेळ? खाऊन बघा आता, सांगा कशी झाली भेळ. शौर्याला द्यावं अगोदर.
शौर्याला दे ना nikhil आधी. हा, तेवढी नको.
एवढी नको रे, बारकी दे.
हे दे, हे दे, हे दे.
बस खाली.
आई.
बाजून नाही.
झाली शौर्या? रान दीदी
मस्त
झाली भेळ बाळा? हा, छान आहे. तुम्ही?
छान झाली.
खरंच भेळ खूप छान झाले. बऱ्याच दिवसातून आज बनवली, पण मस्त झाले. पावसाळ्याच्या दिवसात बाहेरचं काही खाण्यापेक्षा घरी जे काही खायचं ते बनवून खायचं, त्याची चव पण वेगळी लागते आणि हेल्दी पण खायला मिळतं. नीतू सर्वात जास्त कोणत्या खेळात गुंतली असेल तर ते म्हणजे हे किड्स पझल. हे 4 इयर प्लसच्या मुलांसाठीच आहे. तरी मी डीमार्टमधून हे उचललं, म्हटलं जाऊ दे, खेळली तर खेळली नीतू, आणि स्वस्तात पण बसलं होतं. तर नीतू ह्या खेळात एवढी गुंतले ना, तिला खूपच आवडतो हा खेळ. पण सगळ्या घरात टाकते, ते उचलायला लागते. संध्याकाळच्या वेळी जर आपण काहीतरी खाल्लं तर मग त्यानंतरचा पडणारा सर्वात मोठा प्रश्न म्हणजे आता जेवणात काय करायचं. मला देखील असाच प्रश्न पडला होता. मग आत्या आणि राणी दिदी आणि माझ्यासाठी, आम्ही तिघींसाठी मी बनवलेलं आहे ज्वारीचं सूप. nikhil आणि दादा बाहेर गेलेले आहेत जेवायला, तर आम्ही आमच्या तिघींसाठी मस्त असं सूप बनवलेलं आहे. जेवण करून घरातली सगळी कामं आवरली. आता झोपण्यापूर्वी नित्तूसोबत थोडं खेळायचं आणि मग झोपायचं. बाळाला खेळायचं? तरी झोपायचं नाटक करतय. झोप आली तुला? झोपूया? हलके हलके म्हणू. हलके हलके जोजवा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा, पाळण्याच्या मध मध फिरतो खेळणा, हलके हलके जोजवा बाळाचा पाळणा. नीतूच्या पण पायाला लागलो. थांब मी फू करते, थांब. बरं वाटतंय पिलू? बर, काय करायचं तर झोपायचं की खेळायचं? खेळायचं. काय खेळायचं?
हां, thank you आई. हां, चल डान्स करायचा. मम्मी की रोटी गोल गोल, पापा का पैसा गोल गोल, भैया की घड़ी गोल गोल, दीदी की बैंगल गोल गोल, दादाजी का चष्मा गोल, दादी जी की बिंदिया गोल, सूरज गोल, चंदा गोल, ऊपर गोल, नीचे गोल, सब गोल मटोल, सब गोल मटोल. नानी जी का मटका गोल, नाना जी का छाता गोल, गाड़ी का पहिया गोल, हम भी गोल, तुम भी गोल, सब गोल मटोल, सब गोल मटोल. व्हेरी गुड नितू, खूपच छान. डन <laughs> डन. कुठे येते हे? हे असं करू का? हा, असं असं करायचं का? डन, बरोबर आहे. डन. <laughs> आता नित्तू दुसरं गाणं म्हणते, Johnny Johnny. Johnny Johnny yes papa, eating sugar, telling lies, no papa, open your mouth, हा हा हा. Very good Nitu, done.